आपल्या चिपळूणपासून फक्त दीड तासाच्या अंतरावरती असलेला दोन टप्प्यात पडणारा नयनरम्य असा नवजा ओझर्डी धबधबा कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? हा एक असा धबधबा आहे जिथे पोहोचण्यासाठी थरारक असा जंगल ट्रेक आहे.
हा
आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनापासून थोडं लांब स्वर्गापर्यंत पोहोचण्याचा मार्ग. आयुष्यात अनेक ठेचा खाल्ल्यानंतर स्वतःसाठी जगायला शिकवतं तेच हे आपलं कोकण. आणि शिकत शिकत जर आपण पडलो तर आपल्याला सावरायला आपल्या सोबत असतात ते म्हणजे आपले लाख मोलाचे मित्र. आणि ह्या प्रवासात नाही कुठली गर्दी, नाही कुठली धावपळ, नाही कुठला आवाज, पण इथे आहे या दरी खोऱ्यातून, झाडा झुडपातून निसर्गाच्या साक्षीने केलेला हा मित्रांसोबतचा अविस्मरणीय प्रवास. तर नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि मित्रांनो आम्ही सगळे मित्र आज आलो होतो चिपळूणपासून दीड तासाच्या अंतरावरती असलेल्या कोयनानगरमधील नवजा ओझर्डी धबधब्याचा अनुभव घ्यायला. सोबत मित्र, हा सुंदर असा निसर्ग आणि समोर दिसणारा हा दैवी असा नवजा ओझर्डी धबधबा. हे समीकरण पावसाळ्यात जर तुम्ही साधलं नाही तर तुमचा पावसाळा खऱ्या अर्थाने व्यर्थच म्हणावा लागेल. इथे प्रति व्यक्ती शंभर रुपये शुल्क आकारले जाते. तुम्ही सुद्धा या अविस्मरणीय अशी निसर्गाची किमया म्हणजेच हा ओझर्डी धबधबा आणि त्याच्या भोवती असलेला हा सुंदर असा निसर्ग अनुभवायला अजिबात विसरू नका. जय शिवराय.